News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संग्राम भैयाच्या नेतृत्वाखाली बालाजी उत्सवाचा महाआरंभ, हिंदू शक्तींचा उत्सव. कल्याण रोड झाला भगवामय, बालाजीच्या दर्शनासाठी भक्तांची लाट. अहिल्यानगरच्या कल्याण रोडवरील श्री बालाजी विठ्ठल रखमाई मंदिराच्या उत्सवास भव्य शोभायात्रेने सुरुवात झाली. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते श्री बालाजींच्या मूर्तीला चांदीचा मुकुट अर्पण करून आरती करण्यात आली. या शोभायात्रेत ढोल ताशांचा गजर, भगवे झेंडे आणि भक्तांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेला. या सोहळ्यात डान्स स्पर्धा, सामुदायिक विवाह सोहळा आणि हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. महाप्रसादानं या भक्तिमय वातावरणाला आणखीन रंगत आणली. शंभूराजे प्रतिष्ठान, नवग्रह प्रतिष्ठान आणि स्थानिक मंडळाच्या पुढाकाराने हा सोहळा भव्य स्वरूपात पार पडत आहे. यावेळी संपत बारसकर, रेश्मा आठरे, प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, अजिंक्य बोरकर, युवराज शिंदे आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कल्याण रोड हे एक मोठं अहिल्यानगर शहराचं उपनगर आहे आणि या उपनगरामध्ये छत्रपती शिवाजीनगर आहे. इथे एक तिरुपती बालाजी देवस्थान, त्याच धर्तीवरती एक बालाजी देवस्थान या ठिकाणी नळकांडे परिवाराच्या पुढाकारातनं काही वर्षांपूर्वी निर्माण झालं आणि लोकांची अगदी श्रद्धा भावनी एक चांगल्या प्रकारची भावना या देवस्थानबद्दल निर्माण झाली. फार श्रद्धेने नागरिक या ठिकाणी येत असतात आणि म्हणून आज या मंदिरामध्ये त्याला एक चांदीचा मुकुट चढवण्याचा कार्यक्रम आज या कल्याण रोडच्या छत्रपती शिवाजीनगर उपनगरामध्ये आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. नळकांडे परिवार असतील, त्यांचे सर्व या मंदिराचे विश्वस्त मंडळी असतील, या सर्वांनी पुढाकार घेतला आणि चांगल्या प्रकारची शोभायात्रा काढून या संपूर्ण भागामध्ये विकास कामांबरोबर अध्यात्म आणि धर्म हा देखील पुढे गेला पाहिजे याच भावनेतून हा उपक्रम त्यांनी राबवलाय. मनापासून त्यांच्या सर्व या कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि लोकांनी अशी श्रद्धा या संपूर्ण मंदिराच्या बाबतीमध्ये आपण जोपासावी आणि एक परमेश्वराची चांगल्या प्रकारे सेवा आपल्या हातून घडत राहावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना या कार्यक्रमाचं चांगलं उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन व्यक्त करून थांबतो.
आज अतिशय उत्साही वातावरण आहे. वातावरणामध्ये बालाजी विठ्ठल रुक्माई मंदिर देवस्थानच्या वतीने सुंदर अशी मिरवणूक आज सर्व मित्रपरिवारांनी या ठिकाणी काढली. आज मिरवणुकीमध्ये आपण पाहिलं घोडे, बैलगाडी आणि सर्वांनी भक्तिमय वातावरणामध्ये आज मिरवणुकीची सुरुवात झाली. आपण सालाबादप्रमाणे दरवेळेस आपण बालाजी उत्सवचे कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करतो. आता उद्या पंधरा तारीख डान्सच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने बालाजी देवस्थानच्या वतीने आपण जो कार्यक्रम राबवतो सामुदायिक विवाह सोहळा, हा सोळा दोन दोन हजार पंचवीस या ठिकाणी आपण सर्वजण पंधरा तारखेला आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचंय. मी बालाजी देवस्थानच्या वतीने आजच्या या कार्यक्रमाची जी गोड सुरुवात झालेली आहे, अशीच या बालाजी देवस्थानच्या वतीने आपल्या सर्वांना सामुदायिक विवाह सोहळा आणि अ इंदुरकर महाराज यांचे जाहीर असं कीर्तन सोळा तारखेला या ठिकाणी होणार आहे. तरी आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी.